आज या ठिकाणी पोलीस स्टेशन अंबाझरी इथे येथील PI यांचा एक सत्कार समारंभाला उपस्थित हे रामनगरचे सगळे सामाजिक कार्यकर्ते छोटे मोठे यांनी राहुल महाजन यांनी मला फोन केला आणि आज 12 जानेवारीला जे स्वामी विवेकानंदाचा एक जन्मदिवस चा उत्सव पार पडला, त्यानिमित्ताने त्यांनी काही कर्तृत्ववान लोकांचा सत्कार करायचा असं ठरवलं आणि आज अंबाझरी पोलीस स्टेशनचे गोल्डर साहेब यांचा सत्कार इथे करण्यात आला. त्या माणसाने जीवनामध्ये स्वामी विवेकानंदाचे विचार पुढे न्यायचे असेल तर माणसाला जीवनामध्ये ज्या माणसानं चांगलं काम केलं त्याचं कौतुक करणं आवश्यक आहे आणि खरंच चांगला असा उपक्रम राहुल महाजन, मांढरे आहे, त्यांची जी टीम आहे त्या सगळ्यांनी इथे केली. मी या सत्कार मूर्तींना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो आणि हा जो उपक्रम यांनी राबवला, इथे पदाधिकारी असो आणि मला आवर्जून इथे बोलावलं, या पदाधिकाऱ्यांना यांचा उत्साह वाढावा म्हणून अशाच प्रकारचे नियोजन करत राहो अशी मी अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो.
अंत्योदय ही संस्था मी कार्यालयात आणलेली आहे. मी गरजू लोकांना वेळेत मदत करण्यासाठी ह्या संस्थेचे निर्माण केलं. मग आता त्या संस्थेला एक वर्ष झालं, तर माझ्या मनात आलं की आपण स्वामी विवेकानंदांनी बोलले होते की 50 युवक जर मला मिळाले तर मी देशामध्ये चांगली ताकद देशाला होईल, देश चांगला सुदृढ होईल, चांगल्या पद्धतीने समोर घेऊन जाऊ आपण, असं स्वामी विवेकानंद ते माझ्या मनात विचार होते. मी म्हटलं आपले जे आहे, जे युवक आहे, जे तरुण आहे, ते कुठे इकडे तिकडे शोधायची गरज नाही आहे. आपल्या पोलीस स्टेशनच्या आपल्या आजूबाजूच्या भोवतालच आहे. आज आपले 33 जे ठाणे आहे, पण त्याच्यामध्ये जे ठाणेदार आहे आणि त्यांचे सगळं पूर्ण स्टॉप आहे तो सातत्याने एक युथ म्हणून स्वामी विवेकानंदाच्या विचाराने काम करत असतात. मग का नाही म्हणून आपण त्या स्वामी विवेकानंदाच्या विचाराने आपण स्वामी विवेकानंदाचा विचार त्यांच्यापर्यंत पोहोचून तो एखादा एक फोटो आपण त्यांच्यापर्यंत देऊन आणि त्यांचा सत्कार करून त्यांचा मनोबल कसा वाढवेल याची आपली अमृत अंत्योदय या संस्थेची एक मनात इच्छा व्यक्त राहुल महाजनने इच्छा व्यक्त केली आणि नागपूर शहरामध्ये हे पहिलं हे अंबाझरी पोलीस स्टेशन आहे, इथून आपण ते सुरुवात केलेली आहे.